नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
ऑफलाईन दिव्यांग प्रमाणपत्र दिल्यास शिस्तबद्ध कारवाई, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मित्तल यांचा इशारा. नाशिक, बबलू मिर्झा. ज्या कर्मचाऱ्यांनी 2018 पूर्वीचे ऑफलाईन दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलेली आहेत, त्यांनी 10 मार्चपर्यंत ऑनलाईन प्रमाणपत्र काढून घ्यावे. तसेच यापुढे ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र जोडून कार्यालयात सादर करू नये. तसेच निदर्शनास आल्यास संबंधित अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना शिस्तभंगाची कारवाई करण्याचा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांनी दिला आहे. मित्तल यांनी काढलेल्या परिपत्रकात नमूद केलेले आहे की, केंद्र शासनाने दिनांक 28 डिसेंबर 2016 रोजी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 संमत केला असून सदर कायद्यामध्ये प्रकरण 10 मधील कलम 56, 57 व 58 अन्वये एकूण 21 प्रकारच्या दिव्यांग प्रमाणपत्राचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये 21 दिव्यांगांचे प्रकार नमूद केले आहे. दिनांक 2 ऑक्टोबर 2018 पासून दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग प्रमाणपत्र हे ऑनलाईन पद्धतीने देण्यात येत आहेत. परंतु अनेकदा दिव्यांग कर्मचाऱ्यांकडून कार्यालयात सादर करण्यात आलेले दिव्यांग प्रमाणपत्र हे अधिकृत आहे किंवा कसे हे तपासणे शक्य होत नाही. त्यामुळे सर्व खाते प्रमुख, संबंधित अधिकारी, कर्मचारी यांना सूचित करण्यात आले आहे की दिनांक 2 ऑक्टोबर 2018 या दिनांकानंतरचे दिव्यांगांना देण्यात आलेले प्रमाणपत्र हे ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे देण्यात आले आहे. यामुळे या दिव्यांग समितीचा आंदोलनाचा इशारा. दिव्यांगांचा हक्क हिरावून घेण्याचा प्रकार होत असून हे निंदनीय आहे. बोगस दिव्यांगांचा वेळीच बंदोबस्त करावा, अन्यथा दिव्यांगांचे मार्गदर्शक आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर आंदोलने करण्यात येईल, असा इशारा दिव्यांग सेवा समितीच्या वतीने राज्य अध्यक्ष सुखदेव खुर्दळ यांनी दिला आहे. दिव्यांगांचे प्रकार: पूर्णतः अंध, अंशतः अंध, कर्णबधिर, वाचादोष, अस्थिव्यंग, मानसिक आजार, अध्ययन अक्षम, मेंदूचा पक्षाघात, स्वयंपाक, बहुविकलांग, कुष्ठरोग, बुटकेपणा, बौद्धिक अक्षमता, मांसपेशीय क्षरण, मज्जासंस्थेचे तीव्र आजार, मल्टिपल स्क्लेरोसिस, थॅलेसेमिया, अधिक रक्तस्राव, सिकल सेल सीड अटॅक, कंपवात रोग अशा एकूण 21 प्रकारांचा समावेश होतो. धन्यवाद. दिव्यांग पदोन्नतीकरिता ढिलाईचा प्रकार. अकोला, गणेश लहामगे. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या दिव्यांगांच्या वतीने माननीय उपसंचालक आरोग्य सेवा, अकोला मंडळ, अकोला यांना आरोग्य कर्मचारी ते आरोग्य निरीक्षक दिव्यांग कोटाकरिता नागरी मंडळाच्या सभेकरिता पत्र व्यवहारात संदर्भानुसार 1. सामान्य प्रशासन शासन निर्णय क्रमांक दिव्यांग 2018 प्र क्रमांक 114 16 अ दिनांक 19 मे 2019. 2. शासन निर्णय क्रमांक BBC 2018 प्र क्रमांक 366 16 ब मंत्रालय, मुंबई दिनांक 7 मे 2021 चे अधिनियम राहून. 3. राज्य उपाध्यक्ष प्रहार दिव्यांग शासकीय कर्मचारी संघटनेचे दिनांक 1/9/2001 चे निवेदन. 4. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांची दिनांक 21/9/2021 रोजी ची अधिसूचना. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांची दिनांक 10/1/2024 रोजीची सुधारित अधिसूचना संदर्भीय विषयान्वये एक निवेदन सादर करण्यात आले असून निवेदनात नमूद आहे की या कार्यालयाच्या अधीनस्थ असलेल्या कार्यालयातील आरोग्य कर्मचारी गट क या पदावरून आरोग्य निरीक्षक दिव्यांग कोटा या पदावर पदोन्नती करण्याकरिता प्रस्ताव तयार करण्यात आलेले आहेत. आरोग्य सेवक गट क या पदावरून आरोग्य निरीक्षक या पदावर एकूण 4 कर्मचाऱ्यांनी पदोन्नती खुल्या प्रवर्गात दिव्यांग कोटा करावयाची आहे. पदोन्नतीचे प्रस्ताव पदोन्नतीची निवड समिती, अकोला मंडळ, अकोलामध्ये सादर करण्याकरिता पदोन्नती निवड समितीची सभा घेणे गरजेचे आहे. तरी पदोन्नती निवड समितीची तारीख देण्यात यावी असे पत्र सदस्य सचिव, पदोन्नती निवड समिती, अकोला मंडळ, अकोला तथा सहाय्यक संचालक आरोग्य सेवक हिवताप अकोला यांनी दिले आहे. तर राज्यातील याच विभागातील दिव्यांगांना पदोन्नती देण्यात आली असताना अकोला विभाग या बाबीविषयी अनास्था दाखवित आहे, असा प्रश्न दिव्यांग कर्मचाऱ्यांना पडला आहे. धन्यवाद. हिवरखेड ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार, अखेर दिव्यांग उपोषण करणार. खामगाव, शेखर तायडे. शासनाच्या दिव्यांग घटकाच्या विकासाकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतंत्र धोरण राबवित 21 प्रकारच्या अपंगांना एकत्रित करिता दिव्यांग म्हणून स्वतंत्र वित्त म्हणजे दिव्यांग सुरक्षा हमी कायदा 2016 अस्तित्वात आणला. त्यामध्ये त्यांना जवळपास सर्वच प्रकारचे संरक्षण बहाल केले. या नियमाला हिवरखेड ग्रामपंचायतमध्ये हरताळ फसवण्याचे काम. खामगाव तालुक्यातील हिवरखेड ग्रामपंचायतीमध्ये जवळपास 25 ते 30 दिव्यांग आहेत. यामध्ये मोजक्याच दिव्यांगांना 5000 रुपयाचे वितरण केले, तर उर्वरित दिव्यांगांना 328 रुपये फक्त देणार असल्याचे जाहीर केले. याविषयी आपला रोष मांडत त्यांनी साखळी उपोषणाला मार्ग स्वीकारणार असल्याचे पंचायत समिती खामगाव यांना दिनांक 1/3/2024 रोजी पत्र देण्यात आले. तर संबंधित ग्रामसेविका ज्यांना त्यांचे कार्यक्षेत्रातील मोठी ग्रामपंचायत असलेल्या हिवरखेड येथे न राहता बाहेर गावावरूनच उंटावरून शेळ्याची राखण या म्हणीप्रमाणे आपला कारभार पाहता या दिव्यांगांना एक न ठेवता भांडणाचे काम करण्याचा प्रकार होत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. आधीच घर, समाज, शिक्षण आदी सुविधेसाठी वंचित राहणारा दिव्यांग या हिवरखेड ग्रामपंचायतच्या कारभाराने त्रस्त झाला आहे. यापुढे दिव्यांगांना निधी देणार नाही असे उर्मट ग्रामसेविका यांनी उत्तर दिले. खामगाव तालुक्यात अजूनही 5% निधी वाटायला गती नाही. शासन अधिनियम स्थानिक संस्थांमध्ये 2013ला अनुक्रमे 3% तर 2016नुसार 5% दिव्यांग स्वनिधी वाटपाचे धोरणामध्ये 97 ग्रामपंचायतींपैकी मोजक्याच ग्रामसेवक सरपंचांची निधी वाटप करण्यात आले, तर काही ग्रामपंचायतींनी स्वतः साहित्य खरेदी करत वितरण केले, तर काही ग्रामपंचायती मधील ग्रामसेवक वरून निधी आलाच नसल्याचे कारण दर्शवित असल्याचे समोर आले आहे. तर असा निधी नसतोच. धन्यवाद.